नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी तुमचं स्वागत करतो GR update मराठीतून या चॅनलवरती. आज आपण बोलणार आहोत एका सगळ्याच बहिणीच्या मनातल्या प्रश्नावर. तर यंदा लाडकी बहीण योजनेचा हप्ता नेमका कधी येणार आहे? तर पहा, मागच्या वर्षी म्हणजेच 2024 दिवाळी होती 1 नोव्हेंबरला आणि त्याआधीच म्हणजे ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात सरकारने बहिणीच्या खात्यात हप्ता जमा केला होता. त्यावेळी लाडक्या बहिणींना 1500 रुपयाचा हप्ता दिवाळीपूर्व मिळाला होता आणि सगळ्यांनी तो आनंदाने साजरा केला होता. आता यंदा म्हणजे 2025 साली दिवाळी येत आहे 20 ऑक्टोबरला, म्हणजेच मागच्या वर्षीपेक्षा साधारण 10 दिवस आधी. आणि लक्षात ठेवा, सरकार नेहमी हप्ता सणाच्या आधीच देते, जेणेकरून घरात थोडी मदत मिळेल, खरेदी करता येईल तसं. तर यंदाही अशी मोठी शक्यता आहे की 15 ते 20 ऑक्टोबर 2025 दरम्यान लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होईल. पण अजूनही सरकारकडून अधिकृत तारीख जाहीर झाली नाही आहे. तरी काही विश्वासार्ह बातम्या असं सांगत आहे की सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे 2 हप्ते एकत्र म्हणजे 3000 रुपये जमा होऊ शकतात. हे थेट दिवाळीच्या आधीच म्हणजे नवरात्र संपल्यानंतर 1-2 आठवड्यात जमा होईल, म्हणजेच 15 ते 20 तारीख दरम्यान. आज साधारण अंदाज असा आहे की दिवाळीपूर्व बहिणीच्या खात्यात पैसे येतील. सरकारकडून जर कुठलीही अधिकृत घोषणा आली तर मी त्या दिवशीच तुमच्यासाठी अपडेट देईन या चॅनलवर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. हा व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि GR updates मराठीतून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचं अपडेट सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल.